खेळाचा हेतू मुळाक्षरांचे दृढीकरण करणे. आवश्यक साहित्य रिंग, अक्षर कार्ड इत्यादी. खेळाची कृती. शिक्षकांनी जमिनीवर मोठा गोल आखावा. गोलामध्ये विविध अक्षरकार्डे ठेवावी. गोलापासून थोड्या अंतरावर एक रेघ आखून घ्यावी. आखून घेतलेल्या रेषेच्या मागे विद्यार्थ्यांना उभे राहण्यास सांगावे व तेथून विद्यार्थ्यांना अक्षर कार्डावर रिंग फेकण्यास सांगावे. फेकलेली रिंग ज्या अक्षरावर पडेल ते अक्षर विद्यार्थ्यांना मोठ्याने वाचण्यास सांगावे. अक्षराच्या उच्चारापासून सुरू होणारा शब्दही विद्यार्थ्यांना सांगण्यास सांगावा. जास्तीत जास्त शब्द सांगणाऱ्या विद्यार्थ्यांचे कौतुक करावे.
वर तिकडं तिकडं इकडं. हा बघा, हा गोल आखलेला आहे आपण. गोलामध्ये आपण मुळाक्षरं ठेवलेली आहे. हा, आणि ही आहे, ही काय आहे? रिंग आहे. हा, ही रिंग आपल्याला मुळाक्षरावर टाकायची आहे. हा, आणि टाकल्यानंतर आता बघा कुठे टच झाली आहे ती? र. तशी गोल पुरी गोल आली पाहिजे, अशी बसली पाहिजे. नाही जरी गोल जरी नाही आली त्याला टच झाली तरी ते मुळाक्षर आपण गृहीत धरूया. आता समजा माझं र आलं तर मी मग र मुळाक्षर घ्यायचं आणि बाजूला उभं राहायचं. आणि तसं प्रत्येक मुलांना एक एक वेळ रिंग टाकायची. जे मुळाक्षर येईल ते मुळाक्षर घेऊन त्यानं बाजूला उभं राहायचं. सगळ्यांचं चान्स झाल्यानंतर परत सगळ्यांनी आपल्याला आलेल्या मुळाक्षरापासून जास्तीत जास्त शब्द लिहायचे आणि जे ज्या मुलाचे सगळ्यात जास्त शब्द होतील तो विद्यार्थी या खेळाचा विजेता राहील. हा, चला आता कोण घेणार पहिले?
मॅडम मी मी
हा घे परत. नाही, पुन्हा घे चान्स.
ए वडून उठून बसेल.
हा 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 काय आलं?
स.
स. हा चला चल सार्थक.
विट्टू खेळ.
हा
दोन आले शब्द बाहेर.
हा कोणतं आलंय? दोन आलं. हा बरं, व घे.
व की व.
हा पुढं.
पूर्वा खेळा.
नाही, पुन्हा घे. <laughs> पुन्हा घे.
अगं पूर्वे चार चार.
व्यवस्थित टाक ना, लक्ष देऊन लक्ष देऊन. हा हा काय आलं?
ल.
ल. ओके. हा चला पुढं वेदिका.
असं नाही पाहिजे.
पहिल्या चान्स मध्ये वेदिका.
कुठले
ना
अजून तीन चार आहेत.
जवळ टाकी, जवळ. हा
नाही.
हा.
अजून दोन चान्स. एक चान्स. एक चान्स आहे फक्त. वेदिका, लास्टचा चान्स आहे.
हा.
ढ ढ ढ.
ढ ढगाचा. चला ठीक आहे. सगळ्यांना मुळाक्षर मिळाले का?
हो.
हा, आता सगळ्यांनी शब्द लिहा चला.